आजचा हा सक्षमा हा कार्यक्रम आणि अशाच अनेक कार्यक्रम रुपालीताईंच्या नेतृत्वामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आणि आत्ताच शिंदे साहेबांनी सांगितल्यानुसार नेहमीच म्हणजे पूर्व काळापासून सुद्धा महिलांना आपल्या देशामध्ये एक आदराचं स्थान आणि महिलेची पूजा, स्त्री शक्तीची पूजा ही नेहमीच केली गेली. परंतु काही राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांमुळे आजही आपल्याला महिला सक्षमीकरण, महिला सुरक्षितता ह्याविषयी बोलावं लागतं आणि ह्याविषयी आपल्याला चिंताही वाटते. खरं तर जेव्हापासनं ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झालेले आहेत आणि या देशाला अमितभाई शहांसारखे कणखर गृहमंत्री लाभलेले आहेत, त्यांनी महिला अत्याचारांच्या विरोधामध्ये ज्या काही भारतीय न्यायसंहितेमध्ये आमूलाग्र बदल केलेले आहेत की जर कुणी महिलांवरती, मुलींवरती अत्याचार करेल तर कडक शिक्षा करण्याच्या आज आपल्या भारतीय न्यायसंहितेमध्ये बदल झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना, लेकींना, ह्या राज्यातल्या आपल्या सर्व जिजाऊंच्या लेकी, अहिल्यादेवींच्या लेकी आणि सावित्रीच्या लेकींना हे राज्य, आपलं राज्य सरकार प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं लक्ष देत आहे आणि त्यांना या ठिकाणी सक्षम होण्यासाठी, आत्मनिर्भर होण्यासाठी, सुशिक्षित, सुरक्षित अशा आपल्या लेकी व्हाव्यात, आपल्या लाडक्या बहिणी व्हाव्यात, यासाठी अनेक प्रकारच्या योजना केंद्र आणि राज्य सरकारने आणलेल्या आहेतच. आणि गृहमंत्री म्हणून सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने की महिलांवरती अत्याचार कदापि सहन केला जाणार नाही आणि तशाच पद्धतीचे कठोर शिक्षा सुद्धा आपण अनेक घटनांमध्ये झालेल्या दिसल्या. परंतु आज ह्या सक्षमा कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि यापूर्वी सुद्धा आपण बघतो अनेक ठिकाणी असं म्हणलं जातं की परिचित लोकांकडनंच महिलांना फसवलं जातं, अन्याय केला जातो. महिला शारीरिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात, आत्मनिर्भर व्हाव्यात, त्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार पोषक वातावरण ह्या राज्यातल्या प्रत्येक महिलेला देतच आहे. परंतु समाज म्हणून सुद्धा एक चांगलं पोषक वातावरण देण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. कारण की आपण बघितलंय, जेव्हा जेव्हा महिलेला तिच्यावरती विश्वास ठेवला आणि तिला तसं वातावरण दिलं तर तिने आपल्याला प्रत्येक स्थितीमध्ये प्रूव्ह केलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे की मी सुद्धा सक्षम आहे. आणि यापुढे देखील राज्य सरकार, केंद्र सरकार ह्या राज्यातल्या प्रत्येक मुलींच्या, महिलांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अनेक चांगल्या योजना आपलं सरकार घेऊन आलेलं आहे. पण एवढ्या वेळेस न थांबता जे काही आता सत्र ठेवलेले आहेत की सायबर अवेअरनेस, ज्या महिला आपल्या काम करतात कार्यालयीन कामांमध्ये सुद्धा, तर त्यांना काही अत्याचार होत असतील त्याच्यावरती सुद्धा सत्र ठेवलेले आहेत. अनेक कार्यक्रम आहेत, जनजागृती जास्तीत जास्त होणं गरजेचं आहे. पण समाज म्हणून सुद्धा या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या उपस्थित महिला भगिनींना मला विनंती करायची आहे की आपण सरकारचा या ठिकाणी एक दुवा आहात की आज तुम्ही समाजामध्ये गेल्यानंतर आपल्या परिसरामध्ये वावरणाऱ्या प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी तिला की तुझ्या पाठीशी केंद्र सरकार, राज्य सरकार भक्कमपणे उभं आहे, तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तू कुठेच मागे पुढे बघू नको, पण जेव्हा जेव्हा तुझ्यावर अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, तेव्हा तेव्हा निर्भीडपणे आपण सरकारनी ज्या काही यंत्रणा आपल्याला दिलेल्या आहेत त्या सर्व यंत्रणांचा वापर केला पाहिजे, मदत घेतली पाहिजे, हे सांगणं गरजेचं आहे. कारण की बघतो बऱ्याच ठिकाणी सुशिक्षित महिला सुद्धा अनेक प्रकारच्या अन्याय पीडित होतात. मग अशा सगळ्या काही आपण थांबवू शकतो. म्हणून रुपालीताई, आपण महिला आयोगाच्या माध्यमातून घेत असलेले कार्यक्रम जास्तीत जास्त व्हावेत आणि जास्तीत जास्त महिलांना आपल्याकडे येऊन, जसं तुम्ही सांगितलं की महिला आयोग म्हणजे माहेर वाटलं पाहिजे, ह्याच पद्धतीने आपलंसं हे महिला आयोग वाटल्यानंतर मला नाही वाटत की ह्या जिजाऊंच्या लेकी, सावित्रीच्या लेकी, अहिल्याच्या लेकी आपल्या राज्यातल्या कुणी कुठल्या कुणाकडनं पीडित राहतील किंवा त्यांच्यावर कुणी अन्याय करू शकण्याची हिंमत राखेल. परंतु एक समाज म्हणून आपल्याला एकत्रित येऊन अनेक गोष्टींवरती मग राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांच्या वरती सुद्धा काम करणं गरजेचं आहे. सरकार म्हणून आपल्या आयोगाने दिलेल्या सर्व शिफारसी सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या उन्नतीसाठी त्या पूर्ण करण्यासाठी कुठेच कमी पडत नाही. आपल्या रुपालीताई, आपल्या महिला आयोगाच्या सर्वच सदस्यांना, सर्वांना मी शुभेच्छा देते की खूप चांगल्या पद्धतीने आपण काम करत आहात आणि सरकार सुद्धा आपल्या पाठीशी तेवढ्याच ठामपणे उभं आहे. आज ह्या सक्षमाला भरभरून अशा मी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद.